Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
पालम महाराष्ट्र ग्रामीण बँकेने मृतकाच्या वारसाला दिला 2 लाखांचा धनादेश. पालम तालुक्यातील फरकडा येथील मरिबा देविदास जोंधळे हे एका बँक खातेदाराचा मृत्यू हृदय विकाराने झाला होता. त्याच्या वारसाला 2 लाखाचा धनादेश सुपूर्द करण्यात आलाय. पालम तालुक्यातील फरकडा येथील रहिवासी तथा महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे खातेदार मरिबा देविदास जोंधळे हे दिनांक 26/8/2023 रोजी हृदयविकाराने यांचा मृत्यू झाला. त्यांनी महाराष्ट्र ग्रामीण बँकेत प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेअंतर्गत 436 रुपयांचा विमा काढला होता. सदर प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेअंतर्गत 2 लक्ष रकमेचा धनादेश क्षेत्रीय विभागीय अधिकारी नितीन वरुळकर यांच्या पाठपुराव्याने मंजूर झालेल्या रकमेचा धनादेश पालम शाखेचे व्यवस्थापकीय संदीप ए पट्टे बहादूर यांच्या हस्ते देण्यात आलाय. यावेळी बँकेचे R A. Dhakate, A M. Rane madam, B N. Paul, Shivanand Swami, Sanjay Shinde आदी उपस्थित होते. शांतीलाल शर्मा, जिल्हा परभणी.
प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना यांच्या अंतर्गत मला पालम बँकेकडून 2 लाखाचा विमा भेटलेला आहे. तरी मी पालम बँकेचे आभार मानते.
आपलं महाराष्ट्र ग्रामीण बँक शाखा पालमच्या वतीने आपण एक जी केंद्र शासनाची योजना आहे प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, त्या योजनेमध्ये आपले जे बँकेचे खातेदार कस्टमर मयत झाले होते मरिबा जोंधळे म्हणून, त्यांच्या पत्नी जे आहे संगीता जोंधळे यांना आपण आज रोजी जे आहे बँकेकडून 2 लाखाचा विमाचा क्लेम पास करून त्यांना आज चेक देण्यात आलेला आहे बँकेकडून. तर
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.